स्ट्रॉबेरी फार्म बघणार आहोत आज आपण आणि ते पण अमेरिकेमधील. तर चला तर मग व्लॉग सुरू करूया. तर असे हे छानसं स्ट्रॉबेरीचं फार्म आहे आणि हे स्ट्रॉबेरीचं फार्म पाहून तुम्हाला नक्कीच वाटत असेल की मी महाबळेश्वरमध्ये तर नाही, तर नाही, मी आहे सध्या अमेरिकेमधील रॅले या शहरामध्ये आणि घरापासून अगदी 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 दोन मिनिटाच्या अंतरावर हे छोटंसं स्ट्रॉबेरीचं फार्म आहे. आणि दर वीकेंडला मी इथे येत असते स्ट्रॉबेरीच्या सीझनमध्ये आणि फ्रेश फ्रेश स्ट्रॉबेरी घेऊन जात असते. तर स्वरा माझी हे दिसते तुम्हाला, माझी मुलगी स्ट्रॉबेरी घेते आहे, पिक करते आहे आणि छोटीशी बास्केट मिळाली आहे. तर एवढ्या बास्केट भरून स्ट्रॉबेरीज घ्यायच्या आहेत आणि सोबत खायच्या पण आहेत. तर चला तर मग तुम्हाला मी स्ट्रॉबेरीचं फार्म दाखवते सगळं. तर बरंच मोठं आहे स्ट्रॉबेरी फार्म आणि प्रत्येक रोमध्ये एक एक फॅमिली बघू शकता की हां स्ट्रॉबेरीज घेत आहेत. आणि मी इथून तुम्हाला दाखवते व्हिडिओ काढून. आणि हे पाठीमागे जे पाहू शकता एक छोटासा इथे टेंट आहे, साईडला हा रोड आहे आणि हा जो पाठीमागे छोटासा टेंट दिसतोय तिथे आपल्याला बिलिंग करायचंय. तर हे फार्मर आहेत, इथे त्यांनी त्याचं त्यांची शेती लावलेली आहे आणि ह्याच स्ट्रॉबेरीपासून त्यांनी फ्रेश स्ट्रॉबेरी जाम आणि स्ट्रॉबेरीचे प्रोडक्ट ठेवलेले आहेत. ते मी तुम्हाला दाखवते लास्ट व्हिडिओच्या. तर अतिशय छान स्ट्रॉबेरी आलेले आहेत आणि हा बघा फार्मर आहे हा, तर तो केअर करतोय त्याच्या फार्मची. आणि हे पाठीमागे बघू शकता, हे लँड दिसतंय तुम्हाला मोकळं, तिथे मागे भोपळ्याची शेती आहे आणि आता उन्हाळा सुरू होणार आहे यू एसमध्ये. उन्हाळा म्हणजे किती सत्तावीस अठ्ठावीस डिग्री मॅक्स इथलं टेम्परेचर आहे, त्याच्यावरती जात नाही. आणि सूर्यफुलाची पण शेती होईल आता छानशी स्ट्रॉबेरी झाल्यानंतर, तर तेव्हा पण मी तुम्हाला नक्की एक छोटासा ब्लॉग करून दाखवेल तुमच्यासाठी. तर हे पाठीमागचं लँड दिसतंय तिथे सगळे सूर्यफुलाची झाडं लावली जातात आणि इतके छान छान स्ट्रॉबेरी आहेत. आणि हे बघा अशा छान छान पिकलेल्या स्ट्रॉबेरीज आहेत आणि सोबत सोबत मी तुम्हाला बोलत बोलत घेतीये थोड्याशा स्ट्रॉबेरीज आणि मजा येते म्हणजे फार्ममध्ये जाऊन स्वतः स्वतःचं पे स्वतःचे स्वतः स्ट्रॉबेरी तोडून खाण्यात आणि घेऊन येण्यात फार मजा येते. आणि शेतात शेतकऱ्याची मुलगी असल्यामुळे शेतात तर मला आनंदच होतो नेहमी. आणि अतिशय छान वातावरण आहे. ऊन दिसतंय कडक पण ॲक्च्युली थंडी आहे आणि छान वाटतं आहे. तर मी तुम्हाला इथे ठिबक सिंचन पण दाखवणार आहे की कसं ठिबक सिंचन थ्रू ह्या स्ट्रॉबेरीजला पाणी दिले पाणी दिलं जातं. तर अशा मी छानशा पकलेल्या छान छानशा ग्रो झालेल्या मी स्ट्रॉबेरी घेते आहे. स सगळ्यात आधी मी सगळे सगळ्या लाईन चेक केल्या आणि त्यातला बेस्ट अँड बेस्ट मी स्ट्रॉबेरी घेते आहे. आणि सोबत सोबत पिल्लूसुद्धा माझं म्हणते की मम्मा मला पण बास्केट दे, मला पण स्ट्रॉबेरी तोडायच्यात. तर मी त्याला बास्केट दिले तर त्याला खूप छान वाटतंय आणि तो मला हेल्प करतोय. सो बऱ्यापैकी स्ट्रॉबेरी घेतल्या मी आणि समोर पाहते तर काय मला एक ठिबक सिंचनचा पाईप दिसतो आहे. आणि आपल्या इंडियासारखंच आहे की सिंपल हा पाईप थ्रू पाणी जातं आणि इथे हा जॉईंट दिला आहे आणि प्रत्येक लाईनमध्ये याचं ठिबक सिंचन छोट्याशा पाईप थ्रू पाणी जाते. थोड्याशा पाण्यात एवढी सारी शेती होते आहे. तसं निसर्गसंपन्न देश आहे, इथे पाण्याची कमी नाहीये, तरी पण ठिबक सिंचना थ्रू पाणी दिल्याने झाडं अजून छान राहतात. आणि अशी ही ठिबक सिंचनची लाईन आणि हे असं हे फार्म आहे, बरंच मोठं फार्म आहे.
Sharky, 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 Sharky.
किती?
बस झालं. हा, खाऊन घे सरळ.
नाही, घाण आहे. असं वॉश करायचे.
I know, I, I'm not sure what all green.
चल.
मग बघ ना, दोन ट्विन्स आहेत ना, बघ ना किती क्यूट.
Green. Because they are crisp and more in I think they can become sour.
He made pickles out of it.
Yeah, pickle, that's it. Called pickle.
Yes.
Yeah, because they can preserve it. So I know I will never get such thing in market. Green one. So I thought of taking one green.
तर असे हे हा फार्मर बघू शकता. तर माझे हसबंड त्यांना म्हणतायत की अ, कच्च्या स्ट्रॉबेरी कशा लागतायत, तर मी एक खाऊन बघू का? आणि एक स्ट्रॉबेरी खाल्ली त्यांनी आणि त्याला म्हणतायत हे की स्ट्रॉबेरीचं पिकल म्हणजे लोणचं कसं लागेल. अ, तर तो फार्मर हसून म्हणतोय, गुड आयडिया, मला मी कधी इमॅजिन नाही केलं की स्ट्रॉबेरीचं पण पिकल बनेल. आणि अ, असं इथे चालत आले मी समोर आणि हा टेंट दिसतोय. आता बिलिंगसाठी जाणार आहोत जा आहोत आणि इथे फ्रेश स्ट्रॉबेरी जाम आणि सॉसेस ठेवलेले आहेत.
If you have a look at this
काय?
peach cider, and this is
तर एक fresh जाम घेते मी आणि
जाम.
strawberry jalapeno jam.
Fresh jam ना इथलाच.
billing करते. तर साईडला बघू शकता थोडेसे टोमॅटोज ठेवलेत, हे पण फार्ममध्येच उगवलेले आहेत. आणि आता बिलिंग करते. तर हे छोटीशी बास्केट घेतली होती, तर टोटल बिल दहा डॉलर झाले. अ, दहा डॉलर म्हणजे अ, जवळजवळ एक डॉलर म्हणजे सत्याऐंशी रुपये. अ, तर जवळजवळ आठशे सत्तर रुपये झाले हे याचे बिल मला. आणि पाच डॉलर तर यांनी फक्त बास्केटसाठी लावले आणि पाच डॉलर स्ट्रॉबेरीसाठी. तर अ, छान एक्सपिरियन्स होता. तुम्हाला पण हा व्हिडिओ बघून कसं वाटलं आणि तुम्ही याच्या आधी अमेरिकेतील स्ट्रॉबेरी फार्म पाहिलं होतं का आणि फार्म तुम्हाला कसं वाटलं, अ, हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असेच अ, अमेरिकेतील छोट्या छोट्या आणि छान छान गोष्टी पाहण्यासाठी अ, नक्की बघत राहा अमेरिका एक्सप्रेस मराठी. आणि तुम्हाला अमेरिकेतील अजून कोणत्या गोष्टी पाहायच्यात हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत पाहत रहा अमेरिका एक्सप्रेस मराठी.
How to properly.
I want to sit here only for five minutes.